नमस्कार, जय महाराष्ट्र. यूट्यूब, ईमेल या माध्यमातून मी तुमच्या समोर येतोय. उद्देश एकच आहे. माझी चळवळ मी महाराष्ट्राची स्थापना होऊन आज जवळजवळ 7 महिने झाले. सभा, वृत्तपत्र, ईमेल, SMS, internet ह्या सर्व माध्यमातून हा विषय ऐरणीवर आणण्याचं काम आपण वृत्तपत्र आणि माध्यमं यांच्या मदतीने करण्यामध्ये 100% यशस्वी झालेलो आहोत. 4 वर्ष शीतपेटीत पडलेला हा विषय ऐरणीवर आणण्याचं काम माझी चळवळ मी महाराष्ट्राचाने केलं आहे. मराठी मनोकामना काय आहे, राज आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं किती मोठ्या प्रमाणात लोकांना हवं आहे, हे नेत्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. नेत्यांना हे कळलेलं आहे, पण वळवायचं काम आपल्याला करायला लागणार आहे आणि त्यासाठी जनमताचा एक प्रचंड रेटा तयार करायचा आहे. खरं तर ही चळवळ चालू करताना ह्या एकमेव उद्देशानेच ही चळवळ आपण चालू केली होती. या चळवळीच्या बॅनरमध्ये दाखवल्याप्रमाणे हे चित्र पुन्हा दिसावं ही मराठी मनोकामना होती आणि तिला वाचा फोडण्याचं काम करण्याचा तिला वाचा फोडण्यासाठी माझी चळवळ मी महाराष्ट्राचं एक निमित्त झालं. कारण आणि ही तुमच्या मनामध्ये असलेली भावना आपण नेत्यांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झालो. खरं म्हणजे ही भावना तुमच्या मनामध्ये होती म्हणूनच या चळवळीला जो काय पाठिंबा मिळतोय तो मिळाला. रविवार दिनांक 23 जानेवारी 2011 माननीय शिवसेना प्रमुखांचा वाढदिवस आहे. ही चळवळ चालू करताना ह्या वाढदिवसाच्या दिवशी या दोन बंधूंच्या एकत्रीकरणाची भेट त्यांना द्यायची या उद्देशाने आम्ही सुरुवात केली होती. खरं म्हणजे ह्याच्यापेक्षा चांगली दुसरी कुठची भेट असू शकेल असं मला वाटत नाही. आपलंही तेच मत असावं. रविवार दिनांक 23 जानेवारी 2011 रोजी सकाळी 11 वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृह, वीर सावरकर मार्ग, शिवाजी पार्क, मुंबई 28 इथे आपण एक जाहीर सभा घेत आहोत. या दोन बंधूंच्या भांडणामुळे महाराष्ट्र संकटात येणार आहे. त्याला वाचवण्याची जबाबदारी पुन्हा एकदा सामान्य जनतेवरती येऊन पडली आहे. 106 सामान्यांच्या बलिदानानंतर महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचं असामान्य काम झालं. महाराष्ट्राचं अखंडत्व टिकवण्याचं असामान्य काम आता आपल्यासारख्या सामान्य जनतेला मिळून करायचं आहे. रविवार दिनांक 23 जानेवारी 2011 हा दिवस प्रत्येक मराठी माणसाने महाराष्ट्रासाठी द्यावा आणि ह्या दोन बंधूंना एकत्र आणण्यासाठी जनमताचा एक प्रचंड रेटा तयार करावा असे आवाहन माझी चळवळ मी महाराष्ट्राच्या तर्फे तमाम मराठी माणसांना करत आहे. हा संदेश आपण सर्व लोक, आपण सर्व मराठीजन जास्तीत जास्त लोकांपर्यंत email, internet, YouTube, Orkut, Facebook या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि हा जनमताचा प्रचंड रेटा तयार करण्यासाठी माझी चळवळ मी महाराष्ट्राला मदत करा असं आवाहन मी आपणाला करतो. कारण जनमताचा प्रचंड रेटाच या दोन बंधूंना एकत्र आणू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.